कराडच्या खुशबू स्वतंत्र गणेश मंडळाला सलग बत्तीस वर्ष प्रथम क्रमांकाचा गणराया अवॉर्ड. खुशबू गणेश मंडळाची तब्बल चौऱ्याहत्तर वर्षाची स्वतंत्र गणेशाची परंपरा, मान्यवरांच्या हस्ते झाले गणराया अवॉर्डचे वितरण. कराड येथील शुक्रवार पेठेतील खुशबू स्वतंत्र गणेश मंडळाने यावर्षीही स्वतंत्र गणेश मंडळाचा प्रथम क्रमांकाचा गणराया अवॉर्ड मिळवून आपले वेगळेपण सिद्ध केले आहे. खुशबू स्वतंत्र गणेश मंडळाची तब्बल चौऱ्याहत्तर वर्षाची परंपरा असून शुक्रवार पेठेतील राजेश मोरे आणि त्यांचे कुटुंबीय ही परंपरा अत्यंत जोमाने चालवत आहेत. कराडचा गणेशोत्सव म्हटलं की प्रामुख्यानं आठवण होते ती खुशबू स्वतंत्र गणेश मंडळाची. गेली चौऱ्याहत्तर वर्ष वेगवेगळ्या प्रकारची आकर्षक गणेशाची सजावट तसेच वेगवेगळे देखावे सादर करून खुशबू स्वतंत्र गणेश मंडळाने आपले वेगळेपण टिकवले आहे. यासाठी राजेश मोरे आणि त्यांचे कुटुंबीय परिश्रम घेत असतात. पुढील वर्षी खुशबू स्वतंत्र गणेश मंडळ पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करत आहे. खुशबू गणेश मंडळाच्या आकर्षक सजावट व देखाव्यांमुळे गेली बत्तीस वर्ष या गणेश मंडळाला प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळत आहे. कराड पोलीस दलाच्या वतीने आयोजित या गणराया अवॉर्डचे वितरण नुकतेच पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील, तालुका पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, गणराया अवॉर्ड संयोजन समिती व परीक्षक यांच्या उपस्थितीत पार पडला. खुशबू स्वतंत्र गणेश मंडळाने ही परंपरा उत्तम रीतीने टिकवून ठेवल्याबद्दल त्यांचे विविध स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.